Hello friends, welcome to my channel. आज आपण दोन अंकी संख्येचा लहान मोठेपणा पाहणार आहोत. पहा, दोन अंकी संख्येच्या दशकस्थानचे अंक भिन्न असतील तर ज्या संख्येच्या दशकस्थानचा अंक मोठा असेल ती संख्या मोठी असते. आणि दुसरं काय दिलं आहे, दोन अंकी संख्येत दशकस्थानचे अंक समान असतील तर ज्या संख्येच्या एकक स्थानचा अंक मोठा असेल ती संख्या मोठी असते. म्हणजे इथं काय सांगितले, दोन अंक भिन्न असतील तर वेगवेगळे दोन अंकी अंक वेगवेगळे असतील तर त्यातील दशक स्थानचा अंक मोठा असेल ती संख्या मोठी. आणि इथं काय सांगितले, जर दशक स्थानचे अंक समान असतील तर एकक स्थानचा अंक पाहायचा आणि त्याचा लहान मोठेपणा करायचा. बघा, इथं उदाहरण दिले, पस्तीस चौकट अठ्ठेचाळीस या संख्येतील मोठी संख्या शोधा. पस्तीस मोठं का अठ्ठेचाळीस मोठं? दशक स्थानचा अंक कोणता आहे? इथं तीन आहे, इथं चार आहे, चार मोठं म्हणून कोणतं झालं? अठ्ठेचाळीस मोठं झालं. पर्याय क्रमांक दोन. म्हणजे मोठ्या संख्येकडे आपण दोन टोके करतो आणि लहान संख्येकडे एक टोक करतो. आकडा दोन, बावीस चौकट एकवीस या संख्येतील मोठी संख्या कोणती? दोन्ही अंक समान आहेत, दशकस्थानचे दोन्ही अंक समान आहेत, दोन दोन. एकक स्थानी काय आहे? दोन, आणि ह्या एकक स्थानी काय आहे? एक. इथं काय सांगितले, दोन अंकी संख्येत दशकस्थानचे अंक समान असतील, ज्या संख्येचा एकक स्थानचा अंक मोठा असेल ती संख्या मोठी. मग दशकस्थानचे अंक समान आहेत म्हटल्यावर एकक स्थानचे अंक पाहिले, एक आणि दोनमधलं मोठं कोण तर दोन, तर आपल्याला कोणती संख्या सांगितली आहे? मोठी. मग बावीस ही संख्या मोठी, पर्याय क्रमांक तीन. सहा चौकट चोपन्न या संख्येतील मोठी संख्या कोणती? तर इथं काय दिले, दोन संख्या दिलेत, एक एक अंकी संख्या आहे आणि एक दोन अंकी संख्या आहे. तर या संख्येतली मोठी कोणती संख्या? चोपन्न. सहा ही एक अंकी संख्या आणि लहान आहे, मग कोणतं ऑप्शन येईल? पर्याय क्रमांक दोन. म्हणजे चोपन्नकडे दोन टोकं आणि सहाकडे एक टोक. चौऱ्याऐंशी चौकट बारा या संख्येतील लहान संख्या शोधा. चौऱ्याऐंशी आणि बारा या संख्येतील लहान संख्या शोधायला सांगितले. ज्यावेळेस असं दिलं जातं त्यावेळेस दशकस्थानचे अंक पाहायचे पहिल्यांदा. दशकस्थानचा अंक कोणता आहे? आठ. इथं कोणता आहे? एक. तर लहान म्हटल्यावरती एक मोठं का लहान मोठं? तर आठ आठ मोठं आणि एक लहान, त्यामुळं आपल्याला लहान संख्या शोधायला सांगितली आहे म्हणून लहानकडे एक टोक आणि मोठ्या संख्येकडे दोन टोक, म्हणजे पर्याय क्रमांक एक. सहासष्ट चौकट सहासष्ट या संख्येचा लहान मोठेपणा शोधा. आता इथं सहासष्ट सहासष्ट आहे. आपण काय सांगितले, एकक स्थानचा जर दशक स्थानचा अंक समान असेल तर एकक स्थानचा अंक पाहायचा. इथं दशक स्थानी पण सहा आहे, सहा आहे, इथं एकक स्थानी पण सहा आहे आणि एकक स्थानी पण सहा आहे. म्हणजे नाही इकडं दोन टोकं येणार आहेत ना इकडं दोन टोकं, म्हणजे कोणता येणार आहे ऑप्शन क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक, बरोबर चिन्ह.
तर अशीच आपण सरावासाठी पण प्रश्न दिलेत बघा. अठ्ठेचाळीस चौकट सोळा या संख्येतील लहान संख्या शोधा. चौऱ्याहत्तर चौकट नऊ या संख्येतील मोठी संख्या शोधा. बावन्न चौकट बावन्न या संख्येतील लहान मोठेपणा लिहा आणि सोळा चौकट झिरो पाच या संख्येतील लहान संख्या शोधा. पंच्याण्णव चौकट शहाण्णव या संख्येतील मोठी संख्या शोधा. Thank you.